नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. मित्रांनो, एकदा नारद मुनी यमराजांना भेटण्यासाठी यमलोकात येतात. नारद मुनींना पाहून यमराज खूपच प्रसन्न होतात. ते नारद मुनींचा खूपच चांगल्या प्रकारे स्वागत करतात आणि त्यांना विचारतात, हे देवर्षी, तुम्ही या यमलोकात आल्यामुळे मी धन्य झालो आहे. कृपया मला सांगा, आज तुमचं लोकात यमलोकात येण्याचे कारण काय आहे? नक्कीच काहीतरी महत्त्वपूर्ण कारण असेल किंवा एखादा महत्त्वपूर्ण समाचार घेऊन तुम्ही आला असाल. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे धर्मराज, तुम्हाला तर सर्व काही माहीत आहे. पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्व प्राणीमात्रांबद्दल तुम्हाला माहीत आहे. तुमच्यापासून काहीही लपून राहिले नाही. तेव्हा धर्मराज म्हणतात, हे नारद मुनी, परंतु मी तुमच्या मनातील गोष्ट समजू शकत नाही. ते तर फक्त भगवान विष्णू समजू शकतात. तुमचं मन हे खूपच चंचल आहे. तुमच्या मनात जे काही चालू आहे ते जाणून घेण्याचा साहस मी करू शकत नाही. परंतु तुमच्या मनातील गोष्ट मी ऐकून घेण्यास खूपच उत्सुक आहे. त्यानंतर देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, मी तुमच्याकडे कोणताही समाचार घेऊन आलो नाही, परंतु माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झाले आहेत जे मला तुम्हाला विचारायचे आहेत. समस्त मानवजातीच्या कल्याणाच्या उद्देशाने मी तुमच्याजवळ आलो आहे. कृपया तुम्ही माझी ही शंका दूर करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत, जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही मला विचारा. मी माझ्या सामर्थ्यानुसार तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, माझा प्रश्न अत्यंत सरळ आहे. तुम्ही मृत्यूचे देवता आहात आणि म्हणूनच माझ्या या प्रश्नाचे उत्तर तुमच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही देऊ शकत नाही. हे धर्मराज, माझा प्रश्न हा आहे की ज्या प्राण्याचा मृत्यू होतो तो त्याच्यासोबत कोणकोणत्या गोष्टी घेऊन जातो आणि मृत्यूनंतर त्या प्राण्याच्या कोणत्या वस्तू दुसऱ्या मनुष्याने वापरू नयेत. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारला आहे. मानवजातीच्या कल्याणासाठी तुम्ही जो काही प्रश्न विचारला आहे त्यांचा उत्तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. परंतु या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगू इच्छित आहे. या कथेला फक्त ऐकल्याने तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका. जो मनुष्य या कथेला लक्षपूर्वक ऐकेल त्याचे 49 अपराध मी माफ करेल. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, ठीक आहे. मी तुम्ही सांगितलेल्या कथेला ध्यानपूर्वक ऐकेल. तुम्ही मला ती पवित्र कथा सांगा. तेव्हा यमराज देवर्षी नारद मुनींना ती महान कथा सांगू लागतात. एका वेळेची गोष्ट आहे. एका देशामध्ये जनार्दन नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत गुणवान आणि शास्त्रामध्ये पारंगत असा ब्राह्मण होता. त्याने वेद आणि शास्त्रांचा खूप चांगल्या प्रकारे अध्ययन केला होता, परंतु तो त्याच्या ज्ञानाचा कधीच दुरुपयोग करत नव्हता. त्याने कधीच त्याच्या ज्ञानाचा उपयोग धन कमवण्यासाठी केला नाही.
तो अत्यंत गरीब असूनही भिक्षा मागूनच त्याचा उदरनिर्वाह करत होता. एके दिवशी तो ब्राह्मण जंगलातून चालला होता आणि चालता चालता तो एका अत्यंत प्राचीन वृक्षाजवळ पोहोचला. तो पाहतो की त्या वृक्षावर तीन पिशाच उभे आहेत. ते तिघेही ते जंगलातून जाणाऱ्या मनुष्याचा भक्षण करायचे. कोणीही मनुष्य त्या मार्गातून जात असेल तर त्या मनुष्याला पकडून ते पिशाच त्याला खाऊन टाकायचे. पिशाच असल्यामुळे त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दया भावना नव्हती. ते अत्यंत पापी आणि दुराचारी होते. ते कोणावरही दयाभाव करत नव्हते. जेव्हा तो ब्राह्मण त्या वृक्षाजवळ येतो तेव्हा ते पिशाच एक दुसऱ्याला म्हणू लागतात, बघ भावा, आपल्यासाठी आज खूपच स्वादिष्ट असं भोजन येत आहे. सर्वात आधी मी त्या ब्राह्मणाला खाणार आहे. याचा मांस किती स्वादिष्ट असेल. हा ब्राह्मण तर फक्त सात्विक भोजन ग्रहण करतो आणि म्हणूनच याच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचे रोग नसतील, कोणत्याही प्रकारचे किडे सुद्धा याच्या शरीरात नसतील. याचा मांस खाण्यात खूपच आनंद येईल. जेव्हा तो ब्राह्मण त्या पिशाचना बघतो तेव्हा तो बिलकुल घाबरत नाही. तो ब्राह्मण भगवान श्रीहरी विष्णूंचा परभक्त असतो आणि तो प्रत्येक वेळी श्रीहरीचा नामस्मरण करत असतो आणि म्हणूनच त्याला कोणाचीही भीती वाटत नव्हती. त्या पिशाचना पाहून सुद्धा ब्राह्मण भयभीत झाला नाही आणि त्या पिशाचकडे पाहून तो त्यांना प्रणाम करू लागला आणि म्हणू लागला, हे पिशाच, तुम्हाला माझा नमस्कार आहे. त्या ब्राह्मणाचं असा विचित्र वागणं पाहून पिशाच हैराण झाले आणि त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे महात्मा, तुम्ही कोण आहात आणि या वनामध्ये तुम्ही एकटे का फिरत आहात? आम्हा पिशाचला पाहून तुम्हाला थोडीसुद्धा भीती वाटली नाही. मोठे मोठे शूरवीर योद्धा आम्हाला पाहून थरथर कापू लागतात, आम्हाला पाहून घाबरून पळू लागतात, परंतु तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा भय, भीती आम्हाला दिसत नाही. तुमच्या सानिध्यात येऊन आमची भूकसुद्धा भागली आहे. आम्ही तर तुम्हाला भोजन समजून आनंदित होत होतो आणि तुम्हाला आम्ही खाणार होतो. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच, मला तुमच्यापासून बिलकुल भीती वाटत नाही, कारण मला माहीत आहे देव नेहमी माझ्यासोबत आहे आणि देवाच्या इच्छेविना झाडाचा एक पान सुद्धा हलत नाही. जर माझा मृत्यू तुम्हाला तुमच्याद्वारे होणार असेल तर मला हे सुद्धा स्वीकार आहे. देवाने माझ्या भाग्यात जे काही लिहिलं आहे ते मला सर्व काही मंजूर आहे. जर मला खाल्ल्याने तुमची तृप्ती होत असेल तर मी याला माझा सौभाग्य समजेल. या संसारातील प्रत्येक प्राण्याला सुख प्रदान करणे, त्यांची तृप्ती करणे या पृथ्वीवरील प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य आहे. पिशाच सुद्धा ईश्वरानेच बनवलेले आहेत आणि म्हणूनच मी तुमची निंदा कशी करू शकतो? त्या ब्राह्मणाचं असं बोलणं ऐकून ते पिशाच आश्चर्यचकित झाले आणि त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे ब्राह्मण देवता, तुमचं बोलणं ऐकून तुम्ही तर एक महात्मा दिसत आहात.
तुम्ही जे काही बोलत आहात ते ऐकूनच आम्ही तृप्त झालो आहोत. आम्ही तुमचे भक्षण करणार नाहीत. कृपया तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही कोण आहात आणि असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे तुम्ही या वनात भटकत आहात. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच, माझं नाव जनार्दन आहे आणि मी देवाची भक्ती करण्यासाठी या वनामध्ये योग्य स्थान शोधत आहे. परंतु तुम्हाला पाहून असं वाटत आहे की तुम्ही खूपच कष्टात आहात. मला सांगा, तुम्ही कोणत्या कारणामुळे या कष्टात आहात? कोणत्या कारणामुळे तुम्ही पिशाच बनला आहात? जर माझ्याच्याने शक्य असेल तर मी तुमची मदत नक्कीच करेन. ब्राह्मणाचं बोलणं ऐकून सर्व पिशाच सुन्न होतात आणि म्हणतात, हे श्रेष्ठ महात्मा, तुम्हाला आमचा साष्टांग नमस्कार. आम्ही तिघे पिशाच आमच्या पापकर्मामुळे बनलो आहोत. आम्ही आमच्या पितरांचा अपमान केला आहे आणि म्हणूनच आम्हाला ही पिशाच योनी प्राप्त झाली आहे. माहीत नाही कधी आम्हाला या पिशाचच्या शरीरातून मुक्ती मिळणार आहे. आम्ही मनुष्य जन्मामध्ये खूप पाप केले होते आणि आता पिशाच झाल्यानंतर तर आम्ही खूपच पाप केले आहेत. कित्येक निर्दोष प्राण्यांना आणि मनुष्यांना आम्ही मारून खाल्ले आहे आणि म्हणूनच आम्हाला असं वाटत आहे की आम्हाला कधीच या पिशाचच्या योनीपासून मुक्ती मिळणार नाही. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच, मी तुमची व्यथा समजू शकतो. कृपया तुम्ही मला सांगा, मी कोणत्या प्रकारे तुम्हाला मुक्ती मिळवून देऊ शकतो? मी अनेक तप उपवास केले आहेत आणि म्हणूनच तुम्हाला मुक्ती मिळवून देण्यासाठी जर कोणता उपवास असेल तर तो मला सांगा. मी तो उपवास नक्कीच करेन. ब्राह्मणाचं बोलणं ऐकून त्या पिशाचना समजत की तो ब्राह्मण तर त्यांचाच पुत्र आहे. ते पिशाच त्यांचेच आजोबा पंजोबा आहेत, जे त्यांच्या पापकर्मामुळे पिशाच बनले आहेत. ते पिशाच म्हणतात, हे पुत्र, आम्ही नेहमीच फाटलेले मळलेले कपडे घालून पूजापाठ अशा प्रकारचे कार्य करायचो. आम्ही नेहमीच अपवित्र भोजन ग्रहण केले आहे. आम्ही निर्वस्त्र होऊन स्नान करायचो आणि ज्यामुळे आमचे पितृगण आमच्यावर नाराज झाले. आम्ही कधीच पितरांसाठी भोजन अर्पण केले नाही आणि त्यामुळेच आम्हाला मृत्यूपश्चात प्रेत बनावं लागलं. त्यानंतर ते पिशाच म्हणतात, हे पुत्र, तू आमच्याच वंशाचा आहेस आणि आम्ही तुझे पितृ आहोत. ही ईश्वराची कृपा आहे की देवाने तुला आमच्याजवळ पाठवले आहे. आता आम्हाला खात्री आहे की तू आम्हाला नक्कीच मुक्ती मिळवून देशील. हे पुत्र, तू आता जा आणि आमच्या मुक्तीसाठी काही उपाय कर. आपल्या पूर्वजांची अशी दशा पाहून तो ब्राह्मण अत्यंत दुःखी होतो आणि विचार करू लागतो की प्रत्येक मनुष्याचा हा कर्म आहे की त्याने त्याच्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देण्यासाठी कार्य करावे. तो ब्राह्मण त्या पिशाचला वचन देतो आणि म्हणतो, हे पिशाच, मी तुमच्या मुक्तीसाठी आवश्यक उपाय करणार आहे. त्यानंतर तो ब्राह्मण अगस्त्य ऋषींकडे जातो आणि त्यांना पितृच्या मुक्तीसाठी उपाय विचारतो. ऋषी अगस्त्य त्या ब्राह्मणाला पितरांच्या मुक्तीसाठी केले जाणारे तर्पण, दानधर्म, श्राद्ध असे वेगवेगळे उपाय सांगतात.
व त्यानंतर तो ब्राह्मण पवित्र नदीच्या तटावर जाऊन ते सर्व कार्य करतो जे त्यांना ऋषी अगस्त्याने सांगितले होते. तो सर्वप्रथम नदीच्या पवित्र जलाने तर्पण करतो व त्यानंतर नदीच्या तटावर बसून पिंडदान करतो आणि त्याच्याकडून जे काही शक्य आहे ते सर्व तो दानधर्म करतो. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाद्वारे केल्या जाणाऱ्या तर्पणामुळे आणि दानधर्मामुळे ते पिशाच मुक्त होतात आणि ते स्वर्गाच्या दिशेने जाऊ लागतात. त्यानंतर धर्मराज देवर्षी नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, म्हणूनच मनुष्याने कधीही माखलेले फाटलेले कपडे घालू नये. कधीही दुसऱ्यांचे उष्टे जमिनीवर पडलेले, त्याचबरोबर पितरांना अर्पण केल्याविना भोजन ग्रहण करू नये. असे भोजन हे अपवित्र भोजन असतं. देवर्षी नारद मुनी, आता मी तुम्हाला त्या वस्तूंबद्दल सांगतो जे कोणत्याही मनुष्याने मृत व्यक्तीच्या वापरू नयेत. हे देवर्षी, मनुष्य या संसारात जन्म घेऊन अनेक भौतिक सुखांच्या मागे लागतो. मृत्यूनंतर सुद्धा त्याचा त्या वस्तूंपासून मोह सुटत नाही. जेव्हापर्यंत मनुष्य संसारिक वस्तूंचा मोह त्यागून संपूर्ण मनोभावे ईश्वराचा स्वीकार करत नाही, तेव्हापर्यंत तो वेगवेगळ्या योनींमध्ये जन्म घेऊन पृथ्वीवर भटकत राहतो. कधी कधी हा मोह इतका अधिक असतो की ज्यामुळे तो मृत्यूनंतर सुद्धा या पृथ्वीवरच भ्रमण करत राहतो. अर्थातच तो प्रेतयोनी धारण करतो. जर कुठल्या मनुष्याचा मोह अधिक होत असेल तर तो सुद्धा प्रेतयोनीमध्ये जातो आणि प्रेत बनून तो त्याच्याच परिवारातील, कुटुंबातील लोकांना दुःख देऊ लागतो. मनुष्य कधीकधी त्यांच्या मृत व्यक्तींची आठवण म्हणून त्यांच्या वस्तू त्यांच्या जवळ ठेवतात किंवा त्याच्या वस्तूंचा वापर सुद्धा करू लागतात. परंतु मनुष्याने मृत व्यक्तीच्या अशा काही गोष्टी आहेत ज्यांचा वापर करू नयेत, कारण त्या वस्तूसोबत त्या मृत व्यक्तीची ऊर्जा जोडली गेलेली असते. त्या वस्तूंच्या प्रती त्या मृत व्यक्तीचा मोह अधिक असल्या कारणाने तो मृत्यूनंतर सुद्धा त्या वस्तूंसोबत जोडलेला असतो आणि जर कोणी या वस्तूंचा प्रयोग करत असेल तर त्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. ती मृतात्मा त्या व्यक्तीला अनेक प्रकारे कष्ट देऊ लागते आणि म्हणूनच मनुष्याने कधीच मृत व्यक्तींच्या वस्तू वापरू नयेत. मनुष्य त्या वस्तू सांभाळून त्यांच्या घरात ठेवू शकतो अथवा त्या वस्तू नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो, परंतु चुकूनही त्या वस्तू वापरू नयेत. त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी जर मनुष्य त्या वस्तू दान करत असेल तर हे खूपच शुभ काम आहे. सर्वात पहिली वस्तू आहे मृत व्यक्तीचे कपडे. मृत व्यक्तीच्या कपड्यांचा कधीही वापर करू नये. मृत व्यक्तीचे कपडे चुकूनही घालू नये. असं केल्याने मृत व्यक्तीची आत्मा त्या मनुष्यासोबत जोडली जाते, ज्यामुळे मृत व्यक्तीच्या आठवणी त्या मनुष्याला सतावू लागतात.
जो त्या कपड्यांचा वापर करत असतो, ज्यामुळे तो व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमजोर होऊ लागतो. त्या मनुष्याला त्या मृत व्यक्तीच्या ऊर्जेची जाणीव सुद्धा होऊ लागते आणि म्हणूनच मृत व्यक्तीचे कपडे कधीच घालू नयेत. मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करावेत, ज्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती मिळते. दुसरी गोष्ट आहे मृत व्यक्तीचे दागिने. मृत व्यक्तीचे दागिने सुद्धा त्याच्या कपड्यांप्रमाणेच त्याच्या ऊर्जेचे स्रोत आहेत. मृत व्यक्तीचा त्याच्या दागिन्यांप्रती मोह कपड्यांपेक्षाही अधिक असतो, कारण प्रत्येक व्यक्ती दागिने स्वतःला सुंदर प्रतीत करण्यासाठी घालत असतो. परंतु जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होते आणि त्याचे दागिने जर कोणी दुसरा व्यक्ती घालत असेल, तेव्हा मृत व्यक्तीच्या आत्म्याला त्याचा खूपच त्रास होतो. ती आत्मा त्या व्यक्तीला त्रास देऊ लागते. मग ती आत्मा मोक्ष मार्गावर न जाता याच पृथ्वीवर त्याच्या कुटुंबातील लोकांना त्रास देऊ लागते. आणि म्हणूनच मृत व्यक्तीच्या दागिन्यांचा कधीच वापर करू नये. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या दागिन्यांना विरघळवून त्याचे वेगळ्या प्रकारचे आभूषण तयार करावेत किंवा त्या वस्तू मंदिरात दान कराव्यात. तिसरी वस्तू आहे मृत व्यक्तीची माळा. जिवंत असताना व्यक्ती माळेचा वापर करून मंत्रांचा जप, नामस्मरण करत असतो. त्याच्या गळ्यात असणारी माळा त्याच्या जीवनभराच्या पुण्यांचा भांडार असतो. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची माळा कधीही जिवंत मनुष्याने घालू नये. त्याच्या माळेला पवित्र नदीच्या जलामध्ये प्रवाहित करावे. पवित्र नदी त्या मनुष्याचे सर्व पुण्यकर्म तिच्यासोबत स्वर्गामध्ये घेऊन जाते. यमराज म्हणतात, हे देवर्षी, मृत्यूनंतर मनुष्य त्याच्यासोबत फक्त त्याचे पाप आणि पुण्य घेऊन जातो. सर्व भौतिक वस्तू तो इथेच सोडून जातो. आणि म्हणूनच मनुष्याने कधीच त्या व्यक्तींच्या वस्तूंच्या प्रती अत्याधिक मोह करू नये. अशा प्रकारे यमराजाने नारद मुनींना मृत व्यक्तीच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगितली. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.